व्हीआयपींच्या सुरक्षा कमी करा आणि सर्वसामान्यांना पहिले सुरक्षा द्या.
काल मी पाहिलं, सुप्रिया सुळे असतील आणि की बरेचसे विरोधी पक्षाचे काही नेते असतील, कालची जी घटना घडलेली आहे गेल्या आठवड्यामध्ये, अतिशय निंदनीय घटना आहे, अत्यंत चुकीची घटना आहे. ज्या पोलिसांनी दिरंगाई केली असेल त्यांच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि मला सुद्धा वाटतंय जर असा कायदा व्हायला पाहिजे की ताबडतोब त्याला फाशी द्यायला पाहिजे. तर माझ्याही हातात ती विकृत माणूस भेटला तर मी त्याला कानफडेल, मी बघणार नाही की याचा माझ्यावरती कारवाई होईल. परंतु या गोष्टीचा वापर करणं आपली राजकीय पोळी भाजून घेण्याकरता सुप्रिया सुळे आणि काही मंडळींनी, मी नावं नाही घेणार, परंतु त्या घटनेचा वापर करून सत्ताधाऱ्यांवरती टीका करण्याचे जे काही प्रयत्न करतायत त्याची कीव वाटते की आपण कुठल्या स्तरावर चाललेलो आहे, राजकारण महाराष्ट्राच्या कुठल्या स्तरावर नेत आहे. शाळेत आंदोलन सुरू होतं, आंदोलन सुरू करणारी लोक शाळेवर आहेत. त्याचवेळी बदलापूरमध्ये 10-10:30च्या सुमारास काही बसेस येतात, बसेसमधून लोक उतरतात, रेल्वे स्टेशनवर जातात आणि हातामध्ये लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर असतात, पोस्टर्स असतात. आपण सर्व चित्रवाहिन्यांवरची तुम्ही सगळी दृश्य पहा. पालक शाळेत आहेत आणि त्याचवेळी 10:30 नंतर रेल्वे स्टेशनला लाडकी बहीण योजनेच्या विरुद्ध बॅनर्स येतात आणि बदलापूर बाहेरील माणसं त्या ठिकाणी आंदोलन करतात. काय वेळ तुमच्यावर आलेली आहे, तो विषय बाजूला ठेवून म्हणजे ही मंडळी वाट पाहत होती का असं काहीतरी कुठेतरी घडावं आणि आम्हाला त्याचा उपयोग आमची राजकीय पोळी भाजण्याकरता करावी अशी कुठेतरी महाराष्ट्रात हे होण्याची वाट बघत होते का, हा प्रश्न मी त्यांना विचारतो. म्हणजे ज्या पक्षामध्ये शरद पवारांसारखे मार्गदर्शक आहेत, संजय राऊत आणि इतर लोकांकडनं अपेक्षा नाही, ती त्याच लेवलची मंडळी आहेत, इतर लोक आहेत, पण शरद पवारांसारखे नेते असताना या लेवलला आपल्याला यावं लागतंय, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि राजकारणाला सुद्धा जे गलिच्छपणा जो लागलेला आहे, जे आपण म्हणतो त्याचं एक मूर्तिमंत आणि प्रमुख उदाहरण जर द्यायचं आहे तर हा काल केलेला विरोधकांनी केलेला प्रकार की राजकारण हे गलिच्छ लेवलला घेऊन चाललेले आहे.